मित्रांनो, माता लक्ष्मी सांगते की पूजा घरात ठेवलेल्या या तीन मूर्ती तुम्हाला कायमस्वरूपी गरिबीच्या दिशेने ढकलू शकतात. या विशिष्ट देवतांच्या मूर्तींमुळेच तुमच्या घरात सतत कलह निर्माण होतो, दुःख येते आणि त्यासोबत दरिद्रता व नकारात्मकता देखील आकर्षित होते. म्हणूनच माता लक्ष्मीच्या मार्गदर्शनानुसार कोणत्या मूर्ती आजच तुमच्या घरातून बाहेर टाकल्या पाहिजेत किंवा त्यांची स्थापना कधीही करायला नको हे जाणून घेऊयात. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, खऱ्या श्रद्धेने कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा. प्राचीन भारतातील एका छोट्या गावात एक वृद्ध दाम्पत्य राहत होते. वृद्ध स्त्रीचे नाव सरस्वती होते आणि तिच्या पतीचे नाव रंगनाथ होते. ते अत्यंत धार्मिक प्रवृत्तीचे होते आणि आपल्या घरात दररोज नियमपूर्वक पूजा अर्चना करत असत. त्यांचे घर केवळ निवासस्थान नव्हते, तर ते आध्यात्मिकता आणि संस्कृतीचे केंद्र होते, जिथे दररोज सकाळी आणि संध्याकाळी आरती होत असे. गावातील लोकसुद्धा त्यांच्याकडून धार्मिक मार्गदर्शन घेत असत, कारण ते केवळ धर्माचाच अभ्यास करत नव्हते, तर जीवनाच्या गूढ रहस्यांचेही उत्तम ज्ञान बाळगत होते. त्यांना तीन मुले होती आणि प्रत्येकाचे स्वभाव आणि गुणधर्म वेगवेगळे होते. मोठा मुलगा सुदर्शन हा अत्यंत बुद्धिमान, संयमी आणि शांत स्वभावाचा होता. तो नेहमी प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक आणि सखोल चिंतनानंतर करायचा. त्याला पुस्तके वाचण्याची आवड होती आणि तो तर्कशक्तीने निर्णय घेण्यास प्राधान्य देत असे. तो घरातील सर्वात समजूतदार आणि जबाबदार मुलगा होता, त्यामुळे आई वडिलांनाही त्याच्यावर मोठा विश्वास होता. मधला मुलगा योगेश हा मेहनती आणि दृढनिश्चयी स्वभावाचा होता. त्याला नेहमी आपल्या उद्दिष्टाच्या दिशेने समर्पित राहण्याची सवय होती. त्याचा स्वभाव त्याच्या वडिलांप्रमाणेच शिस्तप्रिय आणि काटेकोर होता. तो कधीही आपले काम अर्धवट सोडत नसे आणि त्याच्या मेहनतीमुळे तो गावातील इतर लोकांमध्येही प्रसिद्ध होता. त्याला आपल्या कामात पूर्णपणे मग्न राहण्याची आणि यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करण्याची सवय होती. सर्वात लहान मुलगा विजय हा अत्यंत साधा, विनम्र आणि दयाळू स्वभावाचा होता. त्याला आध्यात्मिक गोष्टींमध्ये विशेष रुची होती आणि तो लहानपणापासूनच धार्मिक कार्यांमध्ये विशेष लक्ष देत असे. त्याला देवी देवतांबद्दल अढळ श्रद्धा होती आणि तो सकाळी लवकर उठून पूजा, ध्यानधारणा आणि स्तोत्र पठण करण्यात रममाण व्हायचा. त्याच्या या स्वभावामुळे आई सरस्वती त्याच्यावर विशेष प्रेम करत असे आणि त्याला अधिकाधिक धार्मिक शिक्षण देत असे. तिला खात्री होती की देवव्रत भविष्यात कुटुंबाच्या आध्यात्मिक वारशाचा योग्य प्रकारे सन्मान आणि प्रचार करेल. त्यामुळे ती त्याला विविध धार्मिक ग्रंथ, श्लोक आणि पुराणकथांचे ज्ञान देत असे, ज्यामुळे त्याचा आध्यात्मिक दृष्टिकोन अधिक सखोल होत गेला. आणि मग वेळेनुसार तीनही मुलांचे विवाह झाले होते आणि घरात तीन सुनबाई आल्या होत्या. मोठी सून रूपवती अत्यंत महत्वाकांक्षी होती. तिला दागिने, महागडे कपडे आणि भौतिक सुख सुविधांची खूप आवड होती.
तिच्या दृष्टीने जीवन यशस्वी होण्याचा अर्थ म्हणजे केवळ संपत्ती, ऐश्वर्य आणि प्रसिद्धी मिळवणे. ती फक्त आपल्यासाठीच जगायची आणि स्वतःच्या इच्छांना प्राधान्य द्यायची. तिला आलिशान वस्त्र परिधान करणे, महागड्या दागिन्यांनी सजणे आणि सतत नवीन राहणीमान अवलंबण्याचा मोठा मोह होता. तिला सुंदर आणि आलिशान जीवनशैली हवी होती, त्यामुळे ती घरातील जबाबदाऱ्या टाळायची. घरातील कामांमध्ये तिला रस नव्हता आणि तिला स्वयंपाक, घरातील स्वच्छता किंवा इतर दैनंदिन जबाबदाऱ्या हे ओझे वाटायचे. तिला स्वतःसाठी वेळ घालवण्याची, बाहेर जाण्याची आणि इतर समृद्ध स्त्रियांसोबत समाजात वावरण्याची अधिक इच्छा होती. तिचे लक्ष नेहमीच बाहेरच्या कार्यक्रमांवर असायचे. उत्सव, समारंभ, भव्य पार्ट्या आणि मौजमजा करणाऱ्या सहली यांमध्ये ती अधिक वेळ घालवायची. घराच्या जबाबदाऱ्या आणि कुटुंबाच्या परंपरांविषयी तिला विशेष आस्था नव्हती, त्यामुळे तिला तिच्या कर्तव्यांबद्दल फारशी जाणीव नव्हती. मधली सून विलासिनी ही काहीशी तशीच होती, पण तिचा स्वभाव अधिक आक्रमक आणि प्रभाव टाकणारा होता. ती केवळ आपल्या सुख सुविधांमध्येच गुंतलेली नव्हती, तर घरातील प्रत्येक गोष्टीत आपले वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करत असे. तिला इतरांच्या बाबतीत हस्तक्षेप करणे, त्यांना स्वतःच्या मतांप्रमाणे वागवणे आणि तिच्या इच्छेप्रमाणे घर चालवण्याची तीव्र इच्छा होती. ती घरातील शिस्त आणि परंपरांपेक्षा बाहेरच्या जगात वावरण्याला अधिक महत्त्व द्यायची. तिला स्वातंत्र्य प्रिय होते आणि ती घरातील बंधनांना एक प्रकारचे ओझे समजायची. हळूहळू या दोन्ही सुनांनी घरातील धार्मिक आणि पारंपरिक वातावरणाकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. सकाळच्या आरतीला उपस्थित राहणे, सासू सासऱ्यांसोबत पूजाविधी करणे किंवा घरगुती सण समारंभांमध्ये रस घेणे त्यांनी टाळायला सुरुवात केली. त्यांना असे वाटू लागले की या सर्व परंपरा कालबाह्य आहेत आणि आधुनिक जीवनशैलीत यांची आवश्यकता नाही. त्यांनी आपल्या स्वातंत्र्याला आणि इच्छांना अधिक महत्त्व द्यायला सुरुवात केली. परिणामी घरातील शांत आणि धार्मिक वातावरण बदलू लागले. या त्यांच्या वागण्यामुळे घरातील वृद्धांना दुखावले गेले आणि मुलांमध्येही विचारधारा वेगवेगळी होत गेली. हळूहळू घरात अनामिक तणाव निर्माण होऊ लागला, जिथे संवादाची जागा तक्रारींनी घेतली आणि कुटुंबातील नात्यांमध्ये अंतर पडू लागले. धाकटी सून साधना ही आपल्या नावाप्रमाणेच अत्यंत धार्मिक, विनम्र आणि सेवा भावनेने परिपूर्ण होती. ती केवळ सासू सासऱ्यांची सेवा करत नव्हती, तर संपूर्ण कुटुंबाच्या भल्यासाठी सतत प्रयत्नशील होती. तिचे आचार विचार सात्विक होते आणि तिला ईश्वरावर अढळ श्रद्धा होती. ती प्रत्येक कार्य ईश्वराचे स्मरण करूनच सुरू करायची. सकाळी लवकर उठून ती संपूर्ण घराची स्वच्छता करायची, नंतर स्नान करून देवी देवतांची पूजा करत असे. तिच्या भक्तीमुळे संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा पसरलेली असायची. साधना केवळ बाह्य स्वरूपाने धार्मिक नव्हती, तर तिच्या विचारांमध्येही आध्यात्मिकता होती. ती नेहमी कुटुंबाच्या संस्कारांचे पालन करत असे आणि कोणत्याही कठीण परिस्थितीत संयम आणि सहनशीलतेचा परिचय देत असे.
घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मनातील दुःख जाणून त्यांना धीर देण्याचा तिचा स्वभाव होता. तिच्या भक्ती, नम्रता आणि सत्कर्मांमुळे संपूर्ण गावही तिची स्तुती करायचे. तिला सर्वजण एक आदर्श स्त्री म्हणून पाहत होते, जिच्या गुणांमुळे तिच्या सासरच्या घरात सौहार्द आणि आनंद नांदत होता. मित्रांनो, सुरुवातीला संपूर्ण कुटुंब एकत्र राहत होते. सरस्वती आपल्या सर्व मुलांवर आणि सुना बायकांवर समसमान प्रेम करत होती, पण हळूहळू मोठ्या आणि मधल्या सुनांना घरातील धार्मिक वातावरणाचा कंटाळा येऊ लागला. त्यांना वाटू लागले की सतत पूजा अर्चना करण्यापेक्षा बाहेरच्या जगात मौजमजा करणे आणि स्वतंत्रपणे आपले जीवन जगणे अधिक चांगले आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या पतींना वेगळे होण्यासाठी आग्रह धरला. सुदर्शन आणि यतीन सुरुवातीला आई वडिलांपासून विभक्त होण्यास तयार नव्हते, कारण त्यांना आपल्या कुटुंबाच्या एकतेची महत्त्वाची जाणीव होती. त्यांना आपल्या माता पित्याची सेवा करायची होती, त्यांचे आशीर्वाद कायम राहावेत असे वाटत होते. पण त्यांच्या पत्नींनी सतत त्यांच्यावर दबाव टाकला, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे समजावण्याचा प्रयत्न केला की वेगळे झाल्याने त्यांचे जीवन अधिक स्वतंत्र आणि आनंदी होईल. पत्नींच्या या सततच्या आग्रहामुळे आणि घरात निर्माण झालेल्या तणावामुळे शेवटी त्यांना हा निर्णय घ्यावाच लागला. सरस्वती आणि धर्मनाथ यांना हे अत्यंत वेदनादायक होते. त्यांचे आयुष्य कुटुंबाच्या एकत्रिततेवर आधारित होते आणि त्यांना आपल्या मुलांना सोडून देण्याचा विचारही असह्य वाटत होता. त्यांनी मुलांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला. त्यांना सांगितले की कुटुंबाचे विभाजन केवळ संपत्तीचे नव्हे, तर भावनिक नात्यांचेही होते. त्यांनी त्यांना पारंपरिक संस्कृतीची महती पटवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या शब्दांचे महत्त्व मुलांना त्या क्षणी जाणवले नाही. त्यांच्या समजुतीच्या शब्दांना दुर्लक्ष करण्यात आले आणि त्यांनी हताशपणे आपल्या मुलांचे निर्णय स्वीकारले. मात्र त्यांच्या हृदयात एक खोल वेदना राहिली, कारण त्यांना ठाऊक होते की हे विभाजन केवळ शारीरिक नाही, तर मनांच्याही अंतराचा प्रारंभ होता. घराच्या संपत्तीच्या वाटणीमध्ये मोठ्या आणि मधल्या सुनांनी महागड्या वस्तूंच्या मागणीसोबतच घरातील पूजेच्या सुंदर मूर्त्यांवरही हक्क सांगितला. रूपवती आणि विलासिनी यांनी रत्नजडित आणि बहुमूल्य मूर्त्या आपल्या घरी नेल्या. पण जेव्हा लक्ष्मी मातेच्या बसलेल्या मूर्तीबाबत प्रश्न आला, तेव्हा सरस्वती यांनी स्पष्ट सांगितले, ही मूर्ती फक्त त्या व्यक्तीकडे जाईल जी तिची योग्य श्रद्धेने पूजा करेल. धाकटी सून साधना, जी नेहमीच धार्मिक आणि भक्तिभावाने प्रेरित होती, तिने सासूला हात जोडून वचन दिले, आई, ही मूर्ती माझ्यासाठी केवळ एक वस्तू नाही, तर साक्षात देवी लक्ष्मीचा सजीव स्वरूप आहे. मी पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने तिची पूजा करेन. तिच्या कृपेने आमच्या कुटुंबात सदैव सुख आणि समृद्धी राहील. रूपवती आणि विलासिनींनी तिच्या या वचनाचा उपहास केला, पण त्या काही बोलल्या नाहीत. त्यांनी केवळ श्रीमंती आणि सौंदर्यामुळे खूप महागड्या मूर्त्या निवडल्या, पण त्यांची पूजा करण्याचा विचारही केला नाही. त्यानंतर बंटवाऱ्यानंतर रूपवती आणि विलासिनी यांनी आपल्या घरांमध्ये मोठ्या गर्वाने मूर्त्या ठेवल्या. त्या त्यांच्या संपत्ती आणि ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून मिरवू लागल्या. त्यांनी भव्य पूजा कक्ष सजवले, पण त्या मूर्त्यांची कधीही श्रद्धेने पूजा केली नाही.
त्यांना असे वाटले की केवळ महागड्या मूर्त्यांची उपस्थितीच त्यांच्या घरात संपत्ती आणि समृद्धी आणेल आणि त्यामुळे त्यांना अधिक यश मिळेल. मात्र काही महिन्यातच त्यांच्या जीवनात उलथापालथ होऊ लागली. घरात सतत वादविवाद होऊ लागले, व्यवसायात अनपेक्षित अडचणी यायला लागल्या आणि त्यांचे पतीही मानसिक तणावाखाली वागू लागले. संपूर्ण घरातील वातावरण नकारात्मकतेने भारले गेले होते. जिथे एकेकाळी हास्य आणि ऐश्वर होते, तिथे आता चिंता आणि दुःखाचे सावट पसरले होते. व्यवसायात सातत्याने तोटा होत गेला, कुटुंबातील मतभेद वाढत गेले आणि पती पत्नींमध्ये भांडणे सुरू झाली. शिवाय त्यांचे आरोग्यही बिघडू लागले. जे घर आनंदाने भरलेले होते ते आता संकटांनी वेढले गेले. त्यांना काहीच समजत नव्हते की हे सर्व अचानक का घडत आहे. मित्रांनो, मग एका दिवशी रूपवती आणि विलासिनी आपले पूजास्थळ पाहून थांबल्या. तिथे सर्वत्र धूळ जमा झाली होती, दीपक विझले होते आणि वातावरण थंडगार आणि निर्जीव वाटत होते. त्यांनी लक्ष दिले की त्या मूर्त्यांची कधीच पूजा केली गेली नव्हती. त्या आपली चूक ओळखून स्वतःला दोष देऊ लागल्या. शेवटी त्या आपल्या सासू सरस्वती यांच्याकडे गेल्या आणि रडत म्हणाल्या, आई साहेब, आम्ही तुमच्या शिकवणी दुर्लक्ष केल्या आणि त्याचा परिणाम आज आमच्या जीवनावर झाला आहे. आम्ही समृद्धीच्या शोधात बाह्य गोष्टींमध्ये रमलो, पण खरी समृद्धी भक्ती आणि निष्ठेत असते. कृपया आम्हाला मार्गदर्शन करा. सरस्वती हसल्या आणि म्हणाल्या, पोरीनो, देवी लक्ष्मी तुमच्या घरी स्थायिक होण्यासाठी केवळ त्यांच्या मूर्तीची स्थापना करणे पुरेसे नाही. त्यांच्या कृपेची प्राप्ती करण्यासाठी मनःपूर्वक भक्ती, शुद्ध आचार, विचार आणि नियमित पूजा आवश्यक आहे. जसे आपण आपल्या घरातील पाहुण्यांचे प्रेमाने आणि आदराने स्वागत करतो, त्याचप्रमाणे देवी लक्ष्मींचे आगमनही सन्मानपूर्वक आणि भक्तिभावाने व्हायला हवे. लक्ष्मी मातेच्या उभ्या मूर्तीचा अर्थ असतो की त्या केवळ क्षणिक राहतात आणि नंतर घर सोडून जातात, त्यामुळे अशी मूर्ती घरात असणे अशुभ मानले जाते. याउलट बसलेल्या मूर्तीचा अर्थ असा असतो की देवी लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहतात, त्यामुळे कायमस्वरूपी समृद्धी आणि सुखशांती नांदते. म्हणूनच देवी लक्ष्मीच्या कृपेसाठी श्रद्धा आणि नियमपूर्वक पूजा अनिवार्य आहे. आणि मग रूपवती आणि विलासिनी यांनी पुन्हा लक्ष्मी मातेच्या बसलेल्या मूर्त्या मोठ्या भक्तिभावाने आणल्या. यावेळी त्यांनी या मूर्त्यांचा केवळ सौंदर्य किंवा संपत्तीचे प्रतीक म्हणून विचार केला नाही, तर त्यांना खरी श्रद्धा आणि आस्थेने आपल्या घरात प्रतिष्ठित केले. त्यांनी योग्य रीतीने पूजा करण्यासाठी नियमित नियम पाळण्याचा संकल्प केला आणि सकाळ संध्याकाळ मंत्रोच्चार, दीप प्रज्वलन आणि नैवेद्य अर्पण करू लागल्या. हळूहळू त्यांच्या घरात सकारात्मक बदल घडू लागले. जिथे एकेकाळी तणाव आणि अशांती होती, तिथे आता सौहार्द आणि शांती पसरू लागली. त्यांच्या पतींच्या व्यवसायात सुधारणा होऊ लागली, आर्थिक अडचणी दूर होऊ लागल्या आणि कुटुंबात प्रेम आणि एकजूट निर्माण झाली.
जिथे पूर्वी अहंकार आणि भौतिक सुखांची हाव होती, तिथे आता समजूतदारपणा आणि संयमाची जागा झाली. त्या दोघींना हे प्रकर्षाने जाणवले की धन मिळवणे आणि भौतिक समृद्धी मिळवणे हे जरी जीवनासाठी महत्त्वाचे असले तरी त्याचे योग्य व्यवस्थापन आणि त्यासोबत ईश्वरावर श्रद्धा ठेवणे हे अधिक आवश्यक आहे. त्यांनी आपल्या मनातील अहंकार सोडून दिला आणि खरी भक्ती, निस्वार्थ सेवा आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळेच जीवनात खरी समृद्धी आणि समाधान मिळते हे त्यांना समजले. मग एके दिवशी अचानक एक साधू त्या घरात आले. त्या तिघीही सुना त्यांना प्रणाम करून म्हणाल्या, हे महाराज, कृपया आम्हाला घरात ठेवायच्या मूर्तींबद्दल ज्ञान द्या, ज्या मूर्तींमुळे आम्हाला जीवनात यश, आर्थिक समृद्धी आणि कौटुंबिक प्रेम लाभेल. साधू स्मितहास्य करून म्हणाले, हे पोरी, निश्चितच मी तुम्हाला हे ज्ञान देईन, परंतु तुम्ही हे नीट ऐका आणि इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. उभी लक्ष्मी मूर्ती कधीही पूजाघरात ठेवू नये. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजाघरात लक्ष्मी माता उभी असलेली मूर्ती ठेवू नये, कारण ती त्यांच्या घरातून बाहेर जाण्याचे प्रतीक आहे. उभी असलेली लक्ष्मी माता ही अस्थिरतेचे प्रतीक आहे आणि त्यामुळे घरात संपत्ती टिकत नाही. याउलट बसलेली लक्ष्मी माता ही स्थिरतेचे आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. त्यामुळे पूजाघरात बसलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवणे अधिक शुभ मानले जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजाघरात गणपतीच्या अनेक मूर्ती एकत्र ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार एका ठिकाणी गणेशाच्या एकापेक्षा अधिक मूर्ती ठेवल्यास घरात असंतुलन निर्माण होऊ शकते. गणपती हे विघ्नहर्ता आणि समृद्धीचे दैवत आहेत, परंतु त्यांच्या मूर्तींची संख्या जास्त झाल्यास अनावश्यक ऊर्जा प्रवाह निर्माण होऊ शकतो. त्यामुळे घराच्या पूजास्थळी गणपतीची फक्त एकच मूर्ती असावी, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा योग्य दिशेने प्रवाहित होईल. भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची मूर्ती एकत्र ठेवू नये. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजाघरात भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची मूर्ती एकत्र ठेवू नये, कारण या दोन्ही देवतांची पूजा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. भगवान शिव यांना बेलपत्र, जल, धतुरा आणि रुद्राभिषेक प्रिय आहे, तर भगवान विष्णू यांची पूजा तुलसी, पिवळी फुले आणि पंचामृताने केली जाते. शिव आणि विष्णू यांच्या पूजेचे नियम आणि अनुष्ठान भिन्न असल्याने वास्तुशास्त्रानुसार त्यांच्या मूर्ती एकत्र ठेवणे टाळावे, अन्यथा पूजेतील संतुलन बिघडू शकते. पूजाघरात मृत पूर्वजांची चित्रे ठेवू नयेत. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजाघरात मृत पूर्वजांची चित्रे ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार पूजाघर हा एक पवित्र स्थान असतो आणि तेथे फक्त देवी देवतांची मूर्ती किंवा चित्र असणे आवश्यक असते. मृत व्यक्तींच्या आत्म्याची ऊर्जा वेगळी असते, जी पूजास्थळी असलेल्या दैवी ऊर्जेशी जुळत नाही. त्यामुळे मृत पूर्वजांची चित्रे वेगळ्या ठिकाणी, जसे की त्यांच्या स्मरणार्थ एका वेगळ्या जागी किंवा बैठकीच्या खोलीत ठेवावीत.
त्यामुळे घरातील आध्यात्मिक ऊर्जा शुद्ध राहते आणि पूजेचा प्रभाव अधिक सकारात्मक होतो. पूजाघराची स्वच्छता आणि शुद्धता राखणे अनिवार्य आहे. पूजाघराची नियमित स्वच्छता करणे अत्यंत आवश्यक आहे. स्वच्छतेमुळे आध्यात्मिक शुद्धता आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. पूजेच्या ठिकाणी धूळ, कोळीष्टके किंवा अनावश्यक वस्तू ठेवणे टाळावे. नियमितपणे गंगाजळ, दीप आणि धूप वापरल्याने घरात शुभता आणि समाधान नांदते. तसेच पूजाघरात सुगंधी अगरबत्ती किंवा तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक वातावरण तयार होते आणि मानसिक शांती लाभते. केवळ बाह्य दिखावा नव्हे, तर खरी भक्ती हवी. फक्त बाह्य दिखावा म्हणून पूजा केल्याने काहीही साध्य होत नाही. जेव्हा व्यक्ती आपल्या हृदयातून श्रद्धेने आणि निस्वार्थ भावनेने देवाची आराधना करते, तेव्हा ईश्वराची कृपा प्राप्त होते. जीवनात यश, सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी कर्मात सात्विकता, धार्मिकता आणि सेवाभाव आवश्यक आहे. लक्ष्मी माता त्या घरातच वास करतात जिथे प्रामाणिक भक्ती, सकारात्मकता आणि सात्विक आचार विचार असतात. साधूंचे विचार ऐकून रूपवती आणि विलासिनी यांनी आपल्या चुका कबूल केल्या. त्यांना समजले की त्यांनी मूर्तींना फक्त सजावटीसाठी ठेवले होते, पण खऱ्या भक्तीने त्यांची पूजा केली नव्हती. त्यांनी आपल्या चुका सुधारण्याचा निर्धार केला आणि योग्य पद्धतीने पूजा करण्यास सुरुवात केली. साधू त्यांच्याकडून दान घेऊन पुढे निघून गेले, पण त्या घरात त्यांनी धार्मिक जागरूकता निर्माण केली होती. या कथेतील महत्त्वाचा संदेश: ही कथा आपल्याला शिकवते की फक्त पूजेच्या वस्तू किंवा मूर्ती ठेवणे पुरेसे नाही, तर त्यामागे खरी श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्राचे योग्य पालन केल्यास घरात सकारात्मकता, आर्थिक समृद्धी आणि शांती नांदते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया या महत्त्वाच्या माहितीचा प्रसार करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा आणि आपले विचार शेअर करा.